मंगळवार दिनांक चार जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार असून दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.
मंगळवार दिनांक चार जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. सोलापूरच्या शासकीय गोदामात माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया होईल. दोन्ही मतदारसंघात मतमोजणीच्या वीस ते सत्तावीस फेऱ्या होतील असं नियोजन करण्यात आलं आहे. सुरुवातीच्या मतमोजणीच्या फेऱ्यास किमान पाऊण तास लागेल. नंतर मात्र प्रक्रियेस मिळून दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत संपूर्ण निकाल समजेल. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी चोख आणि उत्तम नियोजन व्यवस्थापन केलं आहे. रामवाडी गोदामातील मतदान केंद्रावर C C T V, web कॅमेरे तर आहेतच, त्याचप्रमाणे व्हिडिओ चित्रीकरण सुद्धा करण्यात येणार आहे. नागरिकांना प्रत्येक फेरीचा निकाल समजण्यासाठी ध्वनी संपर्काची व्यवस्था करण्यात आली आहे. तर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कुशल आणि शिस्तबद्ध मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त तैनात राहणार आहे. यामध्ये केंद्रीय सुरक्षा दल, राज्यस्तरीय दल आणि शहर पोलिसांचा त्रिस्तरीय समावेश राहील. रामवाडी गोदामाच्या परिसरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला असून विविध ठिकाणी बॅरिगेट्सने मार्ग अडवण्यात आले आहेत.